Pooja खेडकरांचं काउंटडाऊन सुरू. Pooja खेडकरांच्या प्रशिक्षणाला ब्रेक. सामचा दणका, सरकारची कारवाई. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकरांचे दररोज नवनवे कारनामे समोर येत आहेत. त्यातच आता खेडकर कुटुंबीय पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि इन्कम टॅक्सच्या रडारवर आलाय. तर दुसरीकडे राज्य सरकारच्या अहवालानंतर लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशिक्षण अकॅडमीनं पूजा खेडकरांच्या प्रशिक्षणाला ब्रेक लावला. त्यामुळे पूजा खेडकर यांचं काउंटडाऊन सुरू झालंय की काय अशी चर्चा सुरू आहे. बावीस कोटींची मालकीण असतानाही ओबीसीतून नॉन क्रिमिलियर प्रकरणाची चौकशी. वेगवेगळ्या ठिकाणी दिव्यांग असल्याचे वेगवेगळे प्रमाणपत्र सादर. नाव बदलून अकरा वेळा युपीएससीची परीक्षा. एमबीबीएस केलेल्या महाविद्यालयात शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर. खेडकर कुटुंबियांचं उत्पन्न शोधण्यासाठी इन्कम टॅक्स सरसावलं. पूजा खेडकरांच्या वडिलांचे आयकर रेकॉर्ड तपासले जाणार. अहमदनगरचे जिल्हाधिकारी खेडकर कुटुंबियांच्या उत्पन्नाचा अहवाल केंद्राला पाठवणार. खासगी गाडीवर लाल दिवा. आईची शेतकऱ्याला बंदूक दाखवून धमकी दिल्याप्रकरणी रश्मी शुक्लांनी अहवाल मागवला. तर दुसरीकडे वादग्रस्त पूजा खेडकरांची वाशिमच्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी तब्बल तीन तास कसून चौकशी केली. मात्र पूजा खेडकर यांनी चौकशी झाली नसल्याचा दावा केला. माहिती घ्यायची होती म्हणून आपणच पोलिसांना बोलावल्याचा दावा त्यांनी केलाय.
पोलीस काहीही चौकशीसाठी वगैरे कशासाठीही आली नव्हती. माझं काम होतं म्हणून मी पोलिसांना बोलवलं होतं, त्याच्यासाठी पोलीस आली होती. फिमेल कर्मचारी होत्या त्या आणि मी त्यांना बोलवलं होतं माझ्या कामासाठी म्हणून ते आले.
साम टीव्हीनं पूजा खेडकरांचे नवनवे प्रताप बाहेर काढल्यामुळे पूजा आणि त्यांचे कुटुंब चौकशीच्या फेऱ्यात अडकले आहेत. सरकारनं जिल्हा प्रशिक्षणाला ब्रेक लावल्यामुळे पूजा खेडकर मोठ्या अडचणीत सापडल्या आहेत. त्यांच्या या कारनाम्यांची केंद्रानं गंभीर दखल घेतली. त्यामुळे केंद्र सरकार पूजा खेडकरांवर कडक कारवाई करणार की त्यांची सेवाच संपुष्टात आणणार याचं काउंटडाऊन सुरू झालंय. Bureau report, Saam T V.